या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
आज न्यू इंग्लिश हायर सेकंडरी स्कूलच्या शताब्दी महोत्सवाला आमदार महोदय यांची उपस्थिती दर्शवली. सर, काय सांगू शकाल? आज शताब्दी महोत्सवानिमित्त आपण भेट दिली, काय सांगू शकाल?
अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं आणि कलागुणांना विकास व्हावा, खरोखर चांगलं ध्येय धोरण आदरणीय अध्यक्ष महोदयसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जे काही सांगण्यात आलं शाळेच्या प्रगतीबद्दल, संस्थेच्या प्रगतीबद्दल, हे अतिशय चांगलं असं कार्य आहे असं मला पाहण्यात आलं. यासाठी मी सर्व संस्था चालकांचा, शिक्षक वृद्धांचा आभारी आहे. लेकरांप्रती असलेलं त्यांचं उत्तरदायित्व एवढंच मी या प्रसंगी सांगतो.